Good afternoon guys, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासोबत एक नवीन रेसिपी शेअर करणार आहे आणि मी आज तुमच्यासोबत इडली पिझ्झा शेअर करणार आहे. इडली पिझ्झा ही रेसिपी शेअर करणार आहे. मोस्टली पिझ्झा हा असा बोलला की तो पिझ्झा हा सगळ्यांचाच आवडीचा असतो. इवन पिझ्झा, फक्त पिझ्झा असा नाव जरी काढलं तरी आपल्या तोंडाला पाणी सुटतं आणि मोस्टली लहान मुलांना ते पिझ्झा हा खूप आवडीचा असतो. पण सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की जो पिझ्झा बेस असतो खालचा, तर तो तुम्हालाही माहिती आहे, तो मैद्याचा असतो आणि आपण शक्य शक्यतो आपण मुला लहान मुलांना मैद्याचे प्रोडक्ट देण्यापासून टाळतो, हे प्रत्येकाचं असतं. तर अशा वेळेला तुम्ही जर समजा लहान मुलांना जर तुम्हाला पिझ्झा करून द्यायचा असेल आणि तो सुद्धा पौष्टिक, तर तुम्ही अशा पद्धतीने तुम्ही मुलांना इडली पिझ्झा तयार करून देऊ शकतात. मी तुम्हाला अजून इडली पिझ्झाची रेसिपी शेअर नाही केलेली आहे, तर चला पटापट किचनमध्ये आणि लहान मुलांसाठी पौष्टिक असा इडली पिझ्झा आपण तयार करून घेऊया. तर चला पटापट.
चला.
तर इथे मी किचनमध्ये आलेली आहे आणि एक दिवस अगोदर, उद्या मला इडली पिझ्झा करायचा आहे, तर त्यासाठी एक एक दिवस अगोदर म्हणजे रात्री तर इथे मी उडदाची डाळ घेतलेली आहे. आता ही जी उडदाची डाळ आहे, तर आपल्याला उडदाची डाळ आणि तांदूळ हे आपल्याला भिजत टाकायचे आहेत, भिजत ठेवायचे आहेत. तर त्यानुसार इथे मी एक वाटी भरून मी इथे उडदाची डाळ घेतलेली आहे आणि एक वाटी भरून मी तांदूळ घेतलेले आहेत. हे रेशनचे तांदूळ आहेत, म्हणजे जाडे तांदूळ आहेत. बाऊल घ्यायचा आहे, बाऊलमध्ये हे जे तांदूळ आहेत ते ॲड करायचे आहेत. त्यानंतर इथे आपल्याला उडदाची डाळ ॲड करायची आहे. तर इथे मी एक वाटी उडदाची डाळ, एक वाटी तांदूळ घेऊन मी एका बाउलमध्ये छान व्यवस्थित मिक्स करून चांगले पाच ते सहा वेळा पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर त्याच्यामध्ये पाणी ॲड करून छान मस्त दोन ते अडीच तास छान मस्त डाळ पाण्यात भिजत ठेवायची आहे, डाळ आणि तांदूळ.
तर इकडे बघू शकतात आपले इथे दोन तास झालेले आहेत. डाळ डाळ आणि तांदूळ छान मस्त असे भिजलेले आहेत. ग्राइंडरचा भांडा घ्यायचा आहे आणि ग्राइंडरच्या भांड्यामध्ये हे जे डाळ तांदूळ आहे हे आपल्याला ॲड करून घ्यायचे आहेत. आणि ॲड करून झाल्यानंतर मी पूर्ण डाळ तांदूळ पूर्ण बुडेपर्यंत मी साधारणपणे दीड ग्लास भरून मी पाणी ॲड केलेलं आहे ग्राइंडरच्या भांड्यामध्ये. आणि त्यानंतर झाकण लावून छान मस्त आपल्याला याचं असं एकदम फाईन असं एकदम बारीक असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता की पूर्ण डाळ तांदूळ बुडेपर्यंत मी पाणी ॲड केलेलं आहे आणि इथे आपलं बॅटरसुद्धा तयार झालेलं आहे. एकदम बारीक असं आपण हे जे बॅटर आहे हे छान मस्त असं ग्राइंड करून घेतलेलं आहे. इथे मी एक स्टीलचा डबा घेतलेला आहे. आता याच्यामध्ये मी हे बॅटर ट्रान्सफर करून घेतलेलं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता आपलं हे जे बॅटर आहे तर अर्धा डबा बॅटर आहे, अर्ध्यापेक्षाही खाली आहे, म्हणजे पाव डबा बॅटर आहे. झाक आणि मी याच्यामध्ये अजिबात पाणी वगैरे ॲड केलेलं नाही, फक्त एवढंच आहे मी फक्त हे जे बॅटर आहे फेटून घेतलेलं आहे आणि झाकण लावून मी पूर्ण रात्रभर हे बॅटर असं डब्यामध्ये ठेवून घेणार आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी मी इथे दोन टोमॅटो आणि दोन कांदे घेतलेले आहेत. आपल्याला हे दोन टोमॅटो दोन कांदे स्क्वेअर साईजमध्ये आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. तर इथे मी कांदा टोमॅटो स्क्वेअर साईजमध्ये कट करून घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे मी आलं आणि लसूणसुद्धा घेतलेला आहे. ग्राइंडरचा भांडा घ्यायचा, त्याच्यामध्ये आपलं हे सगळं ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. ट्रान्सफर करून इथे आपल्याला अगदी थोडंसं म्हणजे अगदी पाव ग्लास असं पाणी ॲड करायचं आहे आणि छान मस्त टोमॅटो आणि कांद्याची प्युरी करून घ्यायची आहे. मी अगदी थोडंसं पाणी नंतर ॲड केलं होतं, थोडंसं पाणी म्हणजे साधारणपणे पाव ग्लास पाणी ॲड करून पुन्हा ग्राइंड करून घेतलं होतं. तर इथे छान मस्त कांदा, टोमॅटो आणि आलं आणि लसणाची प्युरी तयार झालेली आहे. फ्राय पॅन घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये आपला दोन चमचे तूप ॲड करायचं आहे. जर तुमच्याकडे बटर असेल तुम्ही बटरचाही वापर करू शकतात. आता ही जी प्युरी आहे तर ही सगळी आपल्याला यामध्ये ॲड करायची आहे. ॲड केल्यानंतर इथे आपल्या चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. तर इथे मी अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा लाल तिखट आणि इथे छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तेवढं सांगेल की इथे मी काश्मीरी मिरची पावडर वापरलेली आहे एक चमचा आणि इथे मी एक चमचा साखर ॲड केलेली आहे. त्याचबरोबर इथे मी अगदी दहा ते पंधरा असे फ्रोझन वाटाणे ॲड केलेले आहेत. हे ऑप्शनल आहे पण मला थोडे असे आवडतात. आणि त्यानंतर थोडंसं पाणी ॲड करायचं आहे आणि छान व्यवस्थित एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे. खरं म्हणजे ग्राइंडरच्या भांड्यात थोडंसं पाणी ॲड करून तेच पाणी ॲड केलं होतं. झाकण ठेवायचं आहे आणि मंद गॅसवरती छान मस्त आपण पंचवीस मिनटं वाफ देणार आहोत. या पंचवीस मिनटामध्ये पाच पाच मिनटांनी झाकण काढून आपल्याला सतत हा जो पिझ्झा सॉस आहे तो आपल्याला फ्राय करत राहायचा आहे. तर इथे मी स्टीमचा भांडा घेतलेला आहे. खाली एका बाउलमध्ये पाणी आहे, वरती चाळण आहे आणि त्या चाळणीवरती मी भांडं ठेवलेलं आहे. आणि इथे मी एक प्लेट घेतलेली आहे, त्या प्लेटलासुद्धा छान मस्त ऑइल लावून घेतलेलं आहे. आता तुम्ही इथे बघू शकतात की आपलं जे पीठ आहे तर ते बऱ्यापैकी असं आपलं पीठ आलेलं आहे. म्हणजे इडलीचं बॅटर इथं तयार झालेलं आहे किंवा इडलीचं पीठ छान मस्त असं आलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता, तुम्हाला बबल्स दिसत दिसत असते याच्यामध्ये पूर्ण अशी जाळीदार पीठ झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आणि छान मस्त हे जे बॅटर आहे पूर्णपणे फेटून फेटून घ्यायचं आहे. आता इथे याच्यामध्ये आपल्याला पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही बॅटर करताना, फक्त मीठ टाकून फक्त हे जे बॅटर आहे पूर्ण फेटून फेटून घ्यायचं आहे. आणि आता हे जे बॅटर आहे हे बॅटर आपण ताटामध्ये ट्रान्सफर करून घेऊया. तर इथे मी पळीच्या साहाय्याने हे जे बॅटर आहे हे प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घेतलेलं आहे. आता इथे माझ्याकडे असं ह्या म्हणजे जसं जो पिझ्झा ज्या आकाराचा असतो त्या आकाराची प्लेट आहे. जर तुमच्याकडे अशी प्लेट नसेल तर तुम्ही अगदी आपलं कांदा पोहे खायच्या छोट्या प्लेट्स असतात, तुम्ही त्याचाही वापर करू शकतात. तर इथे मी ही जी प्लेट आहे तर इथे मी ही प्लेट अशा पद्धतीने चाळणीमध्ये ठेवलेली आहे आणि झाकण लावायचं आहे. आणि इथे मोठ्या गॅसवरती आपल्याला छान मस्त वीस मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. या वीस मिनटामध्ये छान मस्त आपला इडली इडली पिझ्झा स्टीम झालेला असणार आहे. आता तुम्ही इकडे बघू शकतात, इथे मी पाच पाच मिनटांनी हे सुद्धा काम करते आहे. झाकण काढून पूर्ण हा जो पिझ्झा सॉस आहे पूर्ण असं फ्राय करते आहे आणि पुन्हा झाकण ठेवून पुन्हा मी असं पाच पाच मिनटं वाफ देत आहे. मंद गॅसवरती छान मस्त पंचवीस मिनटं हा पिझ्झा सॉस मस्त तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकतात, इथे फायनली बऱ्यापैकी असं पाणी आटलेलं आहे आणि इथे आपला पिझ्झा जो सॉस आहे तो बऱ्यापैकी तयार झालेला आहे. मी थोडा गॅस मोठा केलेला आहे कारण हा जो पिझ्झा सॉस आहे तो थो म्हणजे थोडा घट्ट होईल म्हणून मी थोडा गॅस मोठा केलेला आहे. आणि नंतर पुन्हा मी एक दोन मिनटानंतर गॅस बंद केला आणि इथे आपला हा पिझ्झा सॉस तयार झालेला आहे. आणि जेव्हा हा पिझ्झा सॉस थंड होतो ना तेव्हा तो अजूनच घट्ट होतो. तर फायनली इथे आपला हा पिझ्झा सॉस तयार झालेला आहे. आणि तुम्हाला अजून एक गोष्ट सांगते की याच्यामध्ये मी साखर ॲड केलेली आहे. तुम्ही याच्यामध्ये टोमॅटो केचप वगैरे सुद्धा ॲड करू शकतात किंवा रेड चिली सॉससुद्धा तुम्ही ॲड करू शकतात, पण मी ते स्किप केलेलं आहे. मी त्याऐवजी इथे साखर ॲड केलेली आहे. तर इथे वीस मिनटं झालेले आहेत आणि इथे आपला इडली पिझ्झा त्या तयार करण्यासाठी जो बेस हवा होता तो सुद्धा तयार झालेला आहे. काढून घेऊया प्लेट. आता ही जी प्लेट आहे तर थंड करून घेऊया, लगेच नाही आपल्याला हा बेस काढायचा, तर आधी थंड करून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता इथे मी पनीर घेतलेला आहे. तर हे जे पनीर आहे तर हे पनीर मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता एक मी पनीरचे दोन भाग केलेले आहेत. तर एका एका अर्ध्या भागाचा मी पूर्ण असा चुरा केलेला आहे, तुम्ही म्हणजे पूर्ण क्रश केलेला आहे आणि अर्धा भाग मी अशा स्क्वेअर साईजमध्ये असा कट करून घेतलेला आहे. इथे मी अमूल चीज चीज क्यूब घेतलेले आहेत, ते सुद्धा अशा पद्धतीने आपल्याला ग्रेट करून घ्यायचे आहेत. त्यानंतर काय करायचं, आपलं आपण जो पिझ्झा सॉस तयार केला होता तो एका बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी या पिझ्झा सॉसमध्ये मी मेयोनीज ॲड केलेला आहे. त्याच न त्याचबरोबर इथे मी जे पनीर क्रश केलं होतं ते सुद्धा ॲड करायचं आहे. आता हे सगळं आपल्याला एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला हे हा जो सॉस खूपच तिखट हवा असेल तर तुम्ही याच्यामध्ये शेजवान चटणीसुद्धा ॲड करू शकतात. तर इथे फायनली आपलं पिझ्झा टॉ टॉपिंग जो म्हणजे पिझ्झावर जे टॉपिंग लागतं, टॉपिंग जो सॉस आहे तो तयार झालेला आहे. आता इथे आपला पनीर मॅरिनेट करायचा आहे. तर इथे मी माझ्याकडे काही पिझ्झा सॉस होता थोडा थोड्या प्रमाणामध्ये तो, आणि इथे मी मेयोनीज ॲड केलेला आहे. पूर्ण एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे. आणि हे जे पनीरचे छोटे छोटे पीस आहेत ना ते छान मस्त असं याच्यामध्ये मॅरिनेट करून घ्यायचे आहेत. आणि मी छान अशा पद्धतीने हे हे पनीर मॅरिनेट करून घेतलेलं आहे. आणि हे जे असं पनीर आहे ना खाताना तर चवीला तर एकच नंबर आणि भन्नाट असं लागतं. तर तुम्ही इथे बघू शकतात इथे आपलं छान मस्त पिझ्झा सॉस तर तयार झालेला आहे. इवन इथे आपलं पनीर पण आपण मॅरिनेट केलेलं आहे आणि आपण चीजसुद्धा ग्रेट केलेला आहे आणि इथे आपला इडली पिझ्झा बेस पण तयार झालेला आहे. आता काय करायचं आहे, हा जो इडली पिझ्झा बेस आहे तो आपल्याला ताटातून काढायचा आहे. तर इथे मी कलती घेतलेली आहे. कलतीच्या साहाय्याने आपल्याला किंवा चाकूच्या साहाय्याने ज्या कडा आहेत, गोल कडा, त्या मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. तर मी अगदी अशा पद्धतीने कलतीच्या साहाय्याने मी ह्या ज्या कडा आहेत त्या मोकळ्या करून घेतलेल्या आहेत. आणि एवढंच सांगेल की करताना खूप म्हणजे स्लोली आणि हळूहळू करा, तुम्हाला जमेल. हे थोडं हार्ड काम आहे की पूर्णपणे इथून आपल्याला पूर्ण हा जो इडली पिझ्झा बेस आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. इडली एकदा थ हे जे ही म्हणजे हे जो बेस आहे ना हा एकदा थंड झाला ना की तो छान वे अशा पद्धतीने आपल्याला काढता येतो. हे बघा, तुम्हाला माहिती आहे आपण ज्याप्रमाणे ढोकळा करतो आणि ढोकळा ज्याप्रमाणे आपण मोकळा करतो ना, सेम तीच प्रोसेस आपल्याला फॉलो करायची आहे. तर हे बघा, मी अशा पद्धतीने हे पूर्णपणे असा मोकळा करून घेतलेला आहे. आता काय करायचं आहे, आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. या प्लेट अशी उपडी घालायची आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला हे हा बेस आहे हा काढून घ्यायचा आहे. हे बघा, तर मी इथे अशा पद्धतीने हे काढून घेतलेलं आहे आणि इथे छान असा आपला इडली पिझ्झा बेस तयार झालेला आहे. तर चला आता आपण पटापट याच्यावरती टॉपिंग ॲड करूया. तर इथे आपण जो पिझ्झा सॉस ॲड केला होता ना, तो पिझ्झा सॉस आपल्याला यावरती ॲड करायचा आहे. आणि हा जो पिझ्झा सॉस आहे ना, चवीला एवढा एवढं छान लागतो ना, कारण म्हणजे अक्षर अगदी घरच्या घरी असा पिझ्झा सॉस ॲड करून त्याच्यामध्ये ना तुम्ही अगदी ह्या ज्या भाज्या आहेत त्या अगदी बारीक क्रश करून की एकदम बारीक कट करूनसुद्धा ॲड करू शकतात. चवीला हा सॉस ना एकच नंबर लागतो. आता काय करायचं आहे, आपण जे पनीरचे जे पीस आहे मॅगिनेट केलेले ते सुद्धा अशा पद्धतीने आपल्याला ॲड करायचे आहेत. तर मी पूर्ण असं एक एक करून हे जे पनीर पनीरचे तुकडे आहेत ते अशा पद्धतीने मी ॲड करून घेतलेले आहेत. सर्वात शेवटी काय करायचं आपल्याला, जिथे जिथे आपल्या पनीर पनीरच्या मधोमध जिथे जे थोडी थोडी जागा दिसते ना तिथे आपल्याला ना आधी चीज स्प्रेड करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मग पूर्ण पिझ्झावर पिझ्झावरती चीज असा पसरवून घ्यायचा आहे. आणि एक सांगेल की तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला तुम्ही भर भरून याच्यावरती चीज ॲड करू शकतात. आता माझ्याकडे चीज हा खूप कमी प्रमाणात आहे, त्याच्यामुळे मी अगदी थोडा थोडा असा चीज ॲड केलेला आहे. आणि एवढंच सांगेल की याच्यावरती आपलं जे टॉपिंग आहे ते टॉपिंग खूप म जास्त प्रमाणात आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे छान मस्त आपला पिझ्झा रेडी झालेला आहे. आता हा जो पिझ्झा आहे याला आपल्याला स्टीम द्यायची आहे. तर तुम्ही याला स्टीम इडली पिझ्झासुद्धा बोलू शकतात बरं का. तर आता तोच म्हणजे तेच आहे. आणि आता आपल्याला याच्यावरती प्लेट ठेवायची आहे.
आणि अगदी दोन मिनटं वाफ द्यायची आहे, फक्त दोन मिनटं. झाक मोठं घ्या झाकण ठेवा, गॅस मोठा करा आणि मोठ्या गॅसवरती दोनच मिनटं वाफ द्या आणि लगेच झाकण काढा. तर तुम्ही इथे बघू शकता दोन तास झालेले, सॉरी दोन मिनटं झालेले आहेत आणि आपलं चीज मेल्ट झालेलं आहे. अगदी दोन मिनटातच हे जे चीज आहे मेल्ट होतं. आता हा पिझ्झा काढल्यानंतर त्याला थोडं एक दोन मिनटं थंड होऊ द्या, पुन्हा सेट होऊ द्या. तर तुम्ही इथे बघू शकता इथे आपलं छान मस्त पिझ्झा तयार झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण चिली फ्लेक्स वगैरे तुम्ही ॲड करू शकतात. तर इथे अशा पद्धतीने आपला इडली पिझ्झा तयार झालेला आहे. नक्की ट्राय करून पहा.
तर आपण छान अशा पद्धतीने इडली पिझ्झा हा करून घेतलेला आहे. आणि हा जो इडली पिझ्झा आहे, जसा आपण बाहेर बाहेर जसं नॉर्मल आपण जो पिझ्झा खातो त्याच्याही पेक्षा हा इडली पिझ्झा चवीने तर एकच नंबर आणि भन्नाट असा लागतो. आणि एकदा तर बनवून बघा, तुम्ही पुन्हा पुन्हा बघून म्हणजे करून खाल आणि तुम्हाला घरातले सगळेजण बोलतील, अरे जेव्हा तू इडली करशील ना तर इडली कर, पण थोडंसं बॅटर साईडला ठेव आणि त्या इडलीच्या बॅटरपासून ना एक तरी इडली हे इडली पिझ्झा बनव. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि खरंच सांगते, नक्की इडली पिझ्झा करून पहा, लहान मुलांसाठी खूप पौष्टिक आहे. आता मी तुम्हाला अगदी छोट्या छोट्या काही टिप्स सांगणार आहे. आता मी जो खा जो पिझ्झा बेस आहे तो मी इडलीच्या बॅटरपासून तो is pizza base तयार करून घेतलेला आहे. आता माझ्याकडे मोठा ताट होता म्हणून मी त्याच्यामध्ये तो बेस तयार करून घेतलेला आहे. जर तुमच्याकडे समजा ताट वगैरे नसेल तर तुम्ही काय करू शकतात की आपल्या जे नाश्ता करायच्या ज्या छोट्या छोट्या ज्या प्लेट्स असतात त्या प्लेट्समध्ये पण तुम्ही अगदी बे म्हणजे इडलीचं बॅटर ॲड करून तुम्ही बेस तयार करू शकतात किंवा आपण अप्पम तयार करतो ना त्या टाईपमध्ये आपला बेस तयार करायचे आहेत. ही पहिली गोष्ट. आणि त्यानंतर बेसवरती तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जेही टॉपिंग आवडतं किंवा ज्या तुम्हाला व्हेजिटेबल ज्या भाज्या आवडतात तुम्ही त्या ॲड करू शकतात. आता इथे मला आणि ज्ञानेशला पनीर पिझ्झा आणि चीज कॉर्न पिझ्झा हे दोन्ही पिझ हे दोन्ही आवडतात. बाकी इतर अशा भाज्या वगैरे ॲड केलेल्या केलेलं नाही आवडत. शक्यतो पनीर पिझ्झा आणि चीज कॉर्न पिझ्झा मला आणि ज्ञानेशला आम्हाला दोघांनाही खूप आवडतं. मोस्टली मी तेच करण्याचा प्रयत्न करते. तर इथे मी पनीर खूप जास्त प्रमाणात वापरलेला आहे. बाकी तुम्ही तुमच्या आवडीनुसार टॉपिंग ॲड करू शकता. आता इथे मी जो पिझ्झा सॉससुद्धा घरी तयार केलेला आहे. आता हा जो पिझ्झा सॉस आहे ना करताना एकदम सोपा आहे आणि चवीला तर एकच नंबर आणि टेस्टी असा लागतो, अगदी घरच्या घरी आणि छान लागतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी की तुम्हाला माहीत आहे आपण बॅटरपासून इडली पिझ्झा तर तयार करून घेतला, त्याच्यावरती टॉपिंग पण ॲड केलं. आता आपण हा जो इडली पिझ्झा आहे तो आपण स्टीम करून घेतलेला आहे. मोस्टली आपण काय करतो, इडली पिझ्झा हा पंधरा मिनटं बारा ते पंधरा मिनटं तव्यावरती बेक करून घेतो नाही का. तर आपल्याला हा इडली पिझ्झा बेक करून अजिबात घ्यायचा नाही. त्याचं कारण म्हणजे असं, जो आपण जो चीज ॲड केलेला आहे, चीज मेल्ट होण्यासाठी दहा ते पन दहा ते बारा मिनटं लागतात. आणि आपण समजा इडली पिझ्झा तव्यावरती ठेवला आणि त्याला बारा मिनटं वाफ दिली तर होईल का माहिती आहे का, तो जो बेस आहे ना तो करपू शकतो, काळा पडू शकतो आणि तो खालचा बेस एवढा कडक होऊन जाईल ना की तुम्हाला ते पिझ्झा नाही खाता येणार, ते सगळं आपण केलेली सगळी मेहनत वाया जाणार आहे. त्याच्यामुळे आपल्याला ते इडली पिझ्झा बेक अजिबात करायचं नाही. पंधरा मिनटं तव्यावरती अजिबात ठेवायचं नाही. आपल्याला फक्त स्टीम द्यायचं स्टीम द्यायची आहे आणि तीसुद्धा फक्त दोन मिनटं, दोन ते तीन मिनटं, तीन मिनटाच्या तीन मिनटापेक्षा जास्त अजिबात नाही. झाकण काढायचं आहे, लगेच त्यातून आपल्याला तो पिझ्झा बाहेर काढायचा आहे. कारण जी गरम वाफ जी गरम पाण्याची जी वाफ आहे त्या वाफेमध्ये जो चीज आहे तो लवकर मेल्ट होतो. त्याच्यामुळे आपल्याला फक्त हार्डली दोन ते तीनच मिनटं स्टीम द्यायची आणि लगेच आपल्याला तो पिझ्झा काढायचा आहे. आणि काढल्यानंतर अगदी एक दोन मिनटं त्याला थंड होऊन द्या आणि मग खायला सुरुवात करा. तो जो चीज आहे तो छान मस्त असा सेट होतो. आणि अजून एक गोष्ट सांगेल की ना गरम वाफेमुळे जो चीज आहे तो मेल्ट होतो म्हणून तो पूर्ण पाण्यासारखा होतो, लवकर मेल्ट होतो. म्हणून आपल्याला दोन ते तीनच मिनटं वाफ द्यायची आहे, स्टीम द्यायची आहे फक्त एक ते दोन मिनटं, लगेच काढायचं आहे. आणि अशा पद्धतीने हा जो इडली पिझ्झा आहे खाताना एकच नंबर लागतो. आणि तुम्ही वरती ॲरेगॅनो नंतर चिली फ्लेक्स वगैरे टाकून तुम्ही खाऊ शकतात. आणि खरं सांगेल, पुन्हा एकदा सांगेल की हा जो इडली पिझ्झा आहे, जसा आपण नॉर्मल पिझ्झा खातो त्याहीपेक्षा हा इडली पिझ्झा चवीला तर एकच नंबर आणि भन्नाट असा लागतो. आणि मुलांना जर तुम्ही अशा पद्धतीने जर इडली पिझ्झा करून दिला तर मुलंसुद्धा आवडीने खातील आणि तुम्हाला सांगतील सुद्धा की मम्मी पुन्हा पुन्हा कर. आता मी सुद्धा ज्ञानेशसाठीच हा इडली पिझ्झा केला होता. ज्ञानेश मला अजून सांगतो की मम्मी याच्यापुढे करशील तर चीज कॉर्न पिझ्झा कर, म्हणजे इडली चीज कॉर्न पिझ्झा कर, मला खाता येईल, असं त्याला असं त्याचं म्हणणं आहे.
म्हणजे मला बायकाला ची इडली पाहिजे.
Volcano
cheese corn कॉर्नचा इडली
cheese cheese corn pizza, तो सुद्धा इडली इडलीचा बेस करून असं.
हा तो पाहिजे.
Okay okay
please please mummy.
Okay Dnyanesh, तर अशा
ते नंतर.
ओके, एक्झाम संपल्यानंतर तुला करून दिलं. ओके, तसं ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने काही टिप्स फॉलो करा आणि छान मस्त असा हा इडली पिझ्झा नक्की ट्राय करा. इडली करता इडली पण करा आणि सोबत असा इडली पिझ्झा पण करा, छान मस्त मजा येते खाताना. तर गाईज तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या. Bye bye, say bye bye,
Good night.
bye bye, good night.
Good night.